सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सोलापुरात नुकतेच शंभरावे अखिलभारतीय मराठी नाट्य संमेलन संपन्न झाले. मानवता विकास मंडळ अध्यक्ष श्रीशैलदादा रणधीरे यांचे स्वागत समिती सदस्यपदी नियुक्ती झाली होती. हे नाट्य संमेलन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी छत्तीस विविध समित्यांची निर्मिती केली होती. या सर्व समितीतील अनेक मान्यवरांचा सत्कार अध्यक्ष श्रीशैलदादा रणदिवे यांच्या हस्ते प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची प्रस्तावना साहेरा बानू मकानदार यांनी केली. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते दलित मित्र बुद्धवासी नागनाथजी कृष्णा रणधीरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विजय साळुंखे, मोहन डांगरे, आनंद मुस्तारे, प्रशांत बडवे, आशुतोष नाटकर, किरण लोंढे, बळवंत जोशी, रणजित गायकवाड, अमोल धावडे, महेश निकंबे, श्रुती कोठारी मोहोळकर या मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी मानवता विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक महालिंग यलगोंडे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक महामाया रणधीरे, बंटी चंदनशिवे, गुरुशांत मोकाशी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बळवंत जोशी यांनी केले. आभार प्रदर्शन मिलिंद ठोंबरे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.